नाशिक संभाजीनगर महामार्गावरील नागपूर फाटा परिसरात सोमवारी 30 जूनला सकाळच्या सुमारास एका भरधाव डंपरनं न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी येथे सातवीत शिकणारी विद्यार्थिनी सिद्धी मंगेश लुंगसे हिला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानं संपूर्ण चांदोरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर डंपरनं समोरून येणाऱ्या दुचाकीवरही धडक दिली. या दुचाकीवर असलेल्या पती पत्नीला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डंपर चालकाचा वेग अत्यंत जास्त असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. ही घटना घडताच परिसरातील नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत चांदोरी निफाड रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. डंपर चालकावर तात्काळ कठोर कारवाई करा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली. या आंदोलनामुळे महामार्गावर 2 ते 3 किलोमीटर पर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही काळासाठी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी संतप्त जमावाला समजावून आंदोलकांना शांत केले. मात्र या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची भावना असून प्रशासनाकडून तातडीनं कठोर पावले उचलली जावीत अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, Ozar.